मित्र हो, मला एक सांगा तुम्ही, आपल्या घरातला एखादा सदस्य वारला, बरोबर, एक जळा कोणी बी असो, बरोबर, तर मला एक सांगा तुम्ही, जोपर्यंत तो जिवंत राहतो, हा, आपल्या घरामध्ये त्याची इज्जत किती राहते? लाख मोलाची असते, लाख मोलाची. पण काही क्षणातच लोक समजा आता तो काल वारला की दुसऱ्या दिवशी, आणि मी तर म्हणतो काही त्याच दिवशी त्याचे लगे कपडे लत्ते कानू बानू लगे सगळं त्याच्या संगट त्या स्मशान भूमीमध्ये, म्हणजे काहीच घरात ठेवत नाही. बरोबर आहे की नाही? आहे की नाही हो? बरोबर आहे की नाही? म्हणजे आहे, तो व्यक्ती वारला की म्हणजे लगे त्याचं काहीच वस्त अस्तित्व मिटून टाकत त्याच दिवसापासून स्मशानभूमीमध्ये. म्हणजे मित्र हो, त्या आणि एकच दिवस पहिला तो मराच्या एक दिवस आधी त्याला किती किंमत राहते घरामध्ये. बाबा बाबा बाबा, त्याच्या पाया पडणं, त्याला मानपान, त्याला सन्मान, आजोबा असो, आजी असो, का काका असो, का काकू असो, का पप्पा असो, का मम्मी असो, काय कोणी असो घरातलं ते सदस्य, किती मान सन्मान असतो त्याला. पण दुसऱ्या दिवशी कधी तो समजा म्हणजे आज चांगला ना उद्या कधी वारला तो की त्याचं सगळंच मिटून टाकते लोक.
न्यायचं पाहते.
त्याला न्यायचं पाहते पहिलं. म्हणजे मित्र हो, वास सुटला, त्याचा वास सुटला म्हणते, पटकन हटवा या लवकर काढवा.
वास सुटला म्हणते तो, वास.
हा.
दुसऱ्याला परेशानी होऊन.
हा, कोणी म्हणतं काय टाइम झाला, काय आवराना पटकन. हा जे तर मला सांगा मित्र, म्हणजे किती स्वार्थी जमाना आहे आणि त्या माणसाची किंमत काय आहे, म्हणजे आहे की नाही त्या माणसाची किंमत? दुसऱ्या दिवशी लगेच झिरो. पहिल्या दिवशी लाख मोलाची किंमत आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट झिरो. मग सांगा मित्र हो, काय म्हणजे किती किती स्वार्थी हे लोक आणि किती स्वार्थी जमाना आहे ह्यो. ज्या जमान्यामध्ये ज्या व्यक्तीला काल पूजतो आणि दुसऱ्या दिवशी त्याला काहीच इज्जत नाही, म्हणजे खरं यार बेकार आहे. मला नवल या गोष्टीचं काय वाटतं माहितीये का, ज्या टायमाला तो वारतो ना, तर वारल्याच्या नंतर तुम्ही काय करता, त्याचं आहे ना घरातले एक ना एक वस्तू घरातून काढते करता, कपडे फेक, त्याचे कपडे म्हणजे कपडे, बुट, चपला, एक स्वाय काय बी त्याची वस्तू असून ती काऊन टाकता, काऊन बाहेर काढता रे बाबा? हा? सोनं कसं, हा, हे बंधून लाखातलं बोलले बा आमचे.
सोनं.
सोनं ना.
पैसा फेकत नाही.
त्याचा पैसा फेकणार नाही. त्याचं सोनं असन, अंगठी असन सोन्याची, काय हातात बॅसलेट असन, कानातली बाळी काढून घेतात, सगळं काढून घेतात, परंतु त्याला नाही फेकणार बरं का, त्याला अजिबात नाही. पैशाला तर अरे बाप रे बाबा, अगरबत्ती लावून ठेवतील आतमध्ये, पण सोनं नाणं पैसा पाणी याला जीव लावतील, पण कपडे लत्ते चपला बुट जे म्हणजे बिनकामी आहे ते बिंदास फेकून देते. बरं, मला कमाल काय वाटते माहितीये का या गोष्टीची, की बाबा तुम्ही त्या गोष्टी जाळून टाकता, फेकून देता किंवा मग एखाद्या गरीबाला देता, का बरं? तुम्हाला भीती वाटते का त्या वस्तूची? आणि ते सोनं नाणं पैसा पाण्याचे त्याचं नाही भी वाटत का तुम्हाला?
त्याचं काय, त्याचं वाटायला पाहिजे मग तुम्हाला भेव तर. त्याचं भेव नाही वाटत. बस ह्या गोष्टीचा तुम्हाला भेव वाटतं आहे ना. आणि एखाद्या गरीबाला देऊन टाकता, त्या काय त्या गरीबाला दिल्याच्या नंतर त्या गरीबाला काय होतं का? काय
कपडे दिले की पुण्य लागतं.
उलट त्या गरीबाला दिलेल्या कपड्याचं पुण्य लागत.
पैसा द्यावा तर पुण्य लागत नाही.
हा, ते बी द्या ना जरा, त्याचं बी पुण्य घ्या ना तुम्ही. कपड्याचं पुण्य बरं घ्या आता. हा, अरे बंधू, यायला आहे ना, यायला भेव वाटत. त्याला काय वाटतं माहितीये का? आम्ही कधी ते कपडे गिपडे घातले तर आम्हाला ते भूत बनून न चिटको. हा, ते चपला घातल्या कधी, बुट घातले कधी, आम्हाला भूत बनून न चिटको. आणि ज्याला देता त्याला नाही चिटकत का ते? हा, त्याला बिंदास देऊन टाकायचं, त्याची काय काळजी नाही. म्हणजे ते मरो जगो काही हो,
दुसऱ्याला काही झालं चाललं, पण त्यांना नाही झालं पाहिजे.
यांना नाही झालं पाहिजे. म्हणजे म्हणजे पहा मित्रांनो, काय म्हणजे किती स्वार्थी पहा, म्हणजे स्वतःची काळजी घ्यायची, दुसऱ्याची नाही घ्यायची. अरे भूत प्रेत अशा गोष्टी कधी असत्या तर काय कुठल्या कुठं लोक गेले असते. हा साल्या हो, सगळं नुसतं अंधश्रद्धा आहे तुमची ती. भूत प्रेत काय, भूत प्रेत कधी एवढे भेव वाटलं असतं का तिथं? मग फेका ना त्याचे पैसे बाहेर घराच्या, फेका ना त्याच्या अंगावर सोनं नाणं, ते बी जाऊ दे त्या सगळं जळू दे ना, होता ना त्याची राख, ते काहून ठेवता जपून? जेव्हा तो समजा मेला कधी, ते ठेवायचं जपून आणि याला द्यायचं फेकून. अरे वा, जमाना ग्रेट आहे रे बाबा. मतलबी जमाना आहे हो, काय खरं नाही रे बाबा.
बेकामी वस्तू द्यायची फेकून, चांगली वस्तू ठेवायची झाकून.
अंगे असं पहा बंधू काय म्हणून राहिले, बेकामी वस्तू द्यायची फेकून आणि चांगली वस्तू ठेवायची झाकून. वा, जमान्याची रीत आणि जमाना पाहायला. आज आता या पाय आई पा, आई आता एवढं कष्ट करून राहिला, कचरा गोळा करतात रोज सकाळी उठून. आज त्याला घरामध्ये आज त्या दोन पैसे का होईना कमवून देतात त्याला सगळ्या आई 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 आई, ते नातू पितरून सगळं ते बी त्याला आई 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 करते ना. पण ज्या टायमाला समजा आई कधी समजा हताश झाल्या, थकल्या, काम धंदे नाही करा, घरामध्ये एक ठिकाणी पडून राहिल्या, तर आईची किंमत झिरो होऊन जाईल. आईला कोणी चहाला सुद्धा विचारणार नाही, पाण्याला विचारणार नाही. पण आई आज काय करू राहिल्या, कचरा गोळा करतात रोज सकाळी उखंड्यावर इकडे तिकडे प्लास्टिक पन्न्या बाटल्या काही ते आपलं भंगार गोळा करतात, 5-50 रुपये कमवत्यात, स्वतःच्या पोटापुरतं आपलं खात्या पित्या.
घरी बसून काय खावा?
घरी बसून तरी काय खा, कोण देणार आपल्याला, कोण देणार आहे? तर मित्र हो, याच्यावरून सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की खूप स्वार्थी जमाना आहे हा, आणि या जमान्यापासून तुम्ही वाचा आणि दोन पैसे का व्हायना आपल्या स्वतःसाठी कशी जपून ठेवा. आणि मेलेल्या माणसाला घाबरू नका रे, ते काल तुमचे कोण होते आणि आज काहीच नाही, असे कधी हे विचार आणू नका. मै माय वारली होती त्या टायमाला मी माया मायचे एक कपडा बी फेकून नव्हता त्याला. माझ्या मायनं माझ्या मायच्या साड्या पुऱ्या माझ्या बायकोनं वापरल्या होत्या. आणि तुम्ही त्याचे काही बी लगे त्या आईला काल लगे पप्पा मम्मी पप्पा मम्मी, आणि दुसऱ्या दिवशी मेल्याच्या नंतर लगे काहीच नाही. हा?
घरचं वापरावा.
आहे की ना? काय भूतन प्रेतन काय सारे स्वार्थी आहे, स्वार्थी झाले, बिनकामी फेकात. मग काय?
काहीच देव नाही पण घेतात आजकाल लोक.
अरे कशात काय चाभरपणा आहे सगळा यो चाटपणा, बिनकामी फेकाचं आणि चांगलं जपून ठेवायचं आहे की नाही मित्र? बरोबर बोलतो की नाही मी? बंधूचे शब्द बरोबर असते की नाही? हा, पटले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.